मित्रमैत्रिणींनो नमस्कार. शेवटी जे मनात असतं ते कधी ना कधी तोंडातून बाहेर निघतंच. एकनाथ शिंदे यांच्यासोबत तसंच झालं. एकनाथ शिंदे यांच्या मनात गुजरात प्रेम किती आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आज एका कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी आपल्या भाषणाची शेवट जय गुजरात या वाक्याने केलेला आहे. म्हणजे जसं आपण भाषण म्हणतो आणि भाषणानंतर सगळ्यात शेवटी जय हिंद जय महाराष्ट्र असं बोललं जातं की नाही, तसं ते जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय गुजरात म्हणले. बरं, हे चुकून नाही म्हटले, त्यांनी एकदम व्यवस्थित पॉज घेतला, थांबले आणि मग म्हणतात जय गुजरात. जसं त्यांनी जय गुजरात म्हटलं आणि सगळीकडे बातम्या यायला लागल्या, ते इतके ट्रोल होत आहेत, लोक त्यांना भयंकर काय काय बोलतायत. आता उपमुख्यमंत्री लेवलच्या माणसाला असं काहीतरी ऐकावं लागणं हे काय बरं नाही आहे. पण याच्यावरून एक नक्कीच सिद्ध झालंय आणि मी गेल्या वर्षभरापासून जे तुमच्या सगळ्यांना सांगते आहे की हे भाजपचं सरकार गुजरात धार्जिणं आहे. यांचे एकतर पप्पा हे गुजराती आहेत. परवाच्या दिवशीच एकनाथ शिंदे म्हणाले बाप बाप होत आहे, मोदींसाठी म्हणले हे, तर पप्पा गुजराती आहे म्हणल्यावर हे गुजराती होणारच. आणि आज त्यांच्या तोंडातून हे निघालं. आता याच्यावर त्यांच्या तोंडातून निघालं म्हणण्यापेक्षा त्यांनी मुद्दामूनच म्हटलं. आज पुण्यामध्ये एक कार्यक्रम होत आहे बघा, ह्याच्या सगळीकडे बातम्या पण बातम्या नाही जाहिराती होत्या. अमित शहा या कार्यक्रमासाठी आलेले होते आणि या कार्यक्रमाला एकनाथ शिंदे होते, देवेंद्र फडणवीस होते. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना खुश करण्यासाठी एक शायरी म्हटली आणि त्या शायरीमध्ये असं तुम जब आते हो तो हवा का रुख बदल जाता है, कैसे सब सादगी वगैरे आती है वगैरे वगैरे. हे जसं एक प्रेमिका प्रेम कुठल्या तरी आपल्या अत्यंत प्रिय व्यक्तीसाठी लिहिते, एखादा लव्ह लेटर जसं लिहितात तशा प्रकारचं हे वाक्य होतं, हे कविता होती. अर्थात त्यांना तो पूर्ण हक्क आहे, ते काहीही म्हणू शकतात. पण साहेब तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे एवढा वेळ असतो की बाष्कळ बडबड करता आणि बोलता बोलता तुम्ही शेवटी मी तुम्हाला त्यांचं वाक्य ऐकून दाखवते, डोंट वरी. हे बघा, माझ्याकडे सेव्ह केले मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी. ते काय म्हणाले तर मी तुम्हाला त्यांची पूर्ण कविता ऐकून दाखवणार नाही, ती ऐकायची असेल तुम्ही तुमच्या रिस्कवर जाऊन ती ऐका. हे बघा,
और अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाओ.
सुनाव विचारलंय बरं का, तर मी ते काय शेर ऐकवत नाही तुम्हाला. बघा शेवटी काय म्हणाले ते बघा,
जय महाराष्ट्र, जय गुजरात.
परत एकदा ऐका.
आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
थांबून ठरवलेलं होतं जय गुजरात हे म्हणायचं आहे.
मग आता त्याच्यावर लोकांनी सुरू केलं. लोक म्हणायला लागले की तुम्ही ऑलरेडी गुजरात धार्जिणे होतातच, तुम्ही स्वतःला गुजरातचे उपमुख्यमंत्री समजता का? किंवा तुम्ही जे निष्ठावंत शिवसैनिक म्हणत होते, तुम्ही बाळासाहेबांचे वारसदार म्हणता स्वतःला, बाळासाहेबांचं नाव घेता, जे बाळासाहेब हयातभर मुंबईमधल्या मराठी मनुष्यासाठी झडले, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये जय गुजरात म्हणतात. आता त्यांनी तसं म्हटल्याबरोबर ट्रोल व्हायला लागले आणि त्यामुळे एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे की नाही, तर देवेंद्र फडणवीस आले एक्सप्लेनेशन द्यायला. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात त्यांनी जय गुजरात म्हटलं तर काय झालं, एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी शरद पवार कर्नाटकला गेले होते तेव्हा ते जय कर्नाटक म्हणाले, म्हणजे काय त्यांना कर्नाटकाबद्दल प्रेम आहे का? पहिली गोष्ट साहेब, तुम्ही एक्सप्लेनेशन कशाला देताय? प्रश्न कोणाला विचारलाय? एकनाथ शिंदेंना. त्यांना बोलू द्या ना, तुम्ही त्यांची पाठराखण करायला आले. दुसरा प्रश्न, शरद पवार कर्नाटकमध्ये जाऊन म्हणले आहे जय कर्नाटक. तुम्ही ज्या राज्यामध्ये जाताना तिथे जाऊन त्या राज्याचं नाव घेतलंच पाहिजे. मी तर म्हणते त्या राज्याची भाषा पण बोलली पाहिजे. म्हणजे हेच एकनाथ शिंदे जर गुजरातमध्ये गेले असते, तिथल्या एखाद्या कार्यक्रमामध्ये बोलले असते आणि मग जय महाराष्ट्र आणि जय गुजरात म्हटले असते, समजू शकलो असतो आपण. कारण आपण ज्या ठिकाणी जातो त्या तिथल्या लोकांप्रमाणे खरंच वागायला पाहिजे. पण कार्यक्रम पुण्यामध्ये होता, कार्यक्रम महाराष्ट्रात होता, जय गुजरात का म्हणाले? तुम्ही गुजरातच्या भूमीवर नाहीये, तुम्ही महाराष्ट्राच्या भूमीवर जय गुजरात म्हणताय. बरं, गुजरात हे आपल्या भारताचंच राज्य आहे. आपल्या कुणीही गुजरात या राज्याचा द्वेष नाही केला पाहिजे. आपल्या भारत मातेचे हे एक राज्य आहे, सगळे गुजराती आपले भाऊच आहेत. पण साहेब, मुद्दा असा आहे ना की गुजरातचं आणि महाराष्ट्राचं खूप जुनं भांडण आहे आणि जुनं भांडण याच्यासाठी आहे, मुंबईसाठी आहे. गुजरातला मुंबई पाहिजे होती, आंबेडकरांनी भाषणं केली, एकशे आठ हुतात्मे गेले तेव्हा कुठं मुंबई महाराष्ट्राला मिळाली. आणि आता या निवडणुकीमध्ये एक एक बाहेर येते, एक एक जण म्हणतो आम्ही नाही शिकणार मराठी, काय करायचं ते करून घे. तिथं गुजराती लोक मराठीला जॉब देत नाही आहेत. तुम्ही महाराष्ट्रातले कितीतरी प्रकल्प गुजरातला पाठवलेले आहेत. तुम्ही आपलं सबमरीन प्रोजेक्ट गुजरातला पाठवलं, डायमंड हब गुजरातला पाठवलं आहे. कोरोना काळामध्ये जिथं गुजरातला तेरा व्हेंटिलेटर भेटत होते, महाराष्ट्राला फक्त दोन व्हेंटिलेटर भेटत होते. सगळ्या बाबतीत तुम्ही महाराष्ट्रासोबत डिस्क्रिमिनेशन केलेलं आहे आणि त्यामुळे मी तर कायम म्हणत आलेली आहे की हे सगळं सरकार गुजरात धार्जिणं आहे. देवेंद्र फडणवीस सुद्धा यांना गुजरातचाच विकास करायचा आहे. का मी तुम्हाला सांगते, एक तर फडणवीसांना वेगळा विदर्भ करायचा होता, आता ते आत्ताच नाही करणार, अख्ख्या महाराष्ट्राला मुंबईला कंगाल करतील आणि मग वेगळा विदर्भ मागतील. मग मुं विदर्भातल्या नागपूरच्या लोकांना म्हणतील की अरे आपण वेगळं झालं पाहिजे.
आणि मग महाराष्ट्राचं त्यांना काय घेणं आहे? ज्याला वेगळा विदर्भ पाहिजे होता, ज्याला विदर्भाचा मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि महाराष्ट्र वेगळं राज्य पाहिजे होतं, त्यांना काय असणार आहे हो महाराष्ट्राबद्दल? आणि दुसरं म्हणजे इतके सगळे तुम्ही प्रोजेक्ट तिकडे नेताय, सगळं गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरला इथे मिळतंय. तुम्ही तुम्ही आहे ना आर टी आय टाकून खरंच माहिती मिळवा, तुम्हाला कळेल की इतके कॉन्ट्रॅक्ट्स हे गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टरला मिळत आहेत. सगळं गुजरात धार्जिणं चाललेलं आहे. मुंबई तर अर्ध्याच्या वर गुजराती लोकांनी हायजॅक केलेली आहे. एक तर ते अदानी अंबानींना यांनी रुपया रुपया भाड्यावर जमिनी दिलेल्या आहेत. धारावीचा प्रोजेक्ट अदानीला दिलेला आहे. दोन गुजराती व्यापारी, दोन गुजराती वर केंद्रात बसलेले आणि त्यांचे हे पाळलेले बच्चे, हे सगळे मिळून या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वाटोळं करतायत. त्यांनी जय गुजरात म्हणण्यांना काहीच वाईट नाही, त्यांनी गुजरातमध्ये म्हणायला पाहिजे होतं, पण महाराष्ट्राच्या महा पुण्याच्या भूमीवर, मराठी भूमीवर येऊन भलेच तुमच्यासमोर गुजराती पब्लिक असेल, आता लोक म्हणतात अहो गुजराती पब्लिक होती ती, बरोबर आहे ना, मग तुम्ही हे म्हणू शकत असतात की इथले जे गुजराती बांधव आहेत त्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही महाराष्ट्रात आहात, इथली संस्कृती शिका, तुमची पण चांगली आहे पण हे पण जपा. नाही आले का तुम्ही गुजरातवरून, चला इथे गुजरात बनवा, महाराष्ट्राचा गुजरात करून टाकायचा आहे का तुम्हाला? आणि म्हणून हे जे लोक बोलायला लागलेले आहे खरोखर हे हे खोटं नाही आहे. आजपर्यंत मी पण जे बोलत होती मला खरोखर असं वाटलं ह्याच्या मनातलं जे आहे ना असं तोंडात निघालं, बाहेर निघालेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस एक्सप्लेनेशन देतात, शरद पवार, शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला काहीच नाही करता येत, सतत तुम्हाला त्यांचं नाव घ्यावंच लागतं नाही का? आणि त्यामुळे खरोखर आता सगळ्या जनतेला तर कळलेलंच आहे की ह्या महाराष्ट्र आणि मुंबई यांना गुजरातच्या दावणीला बांधून द्यायची आहे. गुजरात एकतर बरबादीला लागलेलं राज्य आहे, म्हणजे तसं त्याच्यात काही नाही आहे, पण मुंबईचं सगळं त्यांना घेऊन जायचं आहे. मुंबईला एकदा असं खिळखिळं वीक केलं की मग काय, इथला राज ठाकरेला आता हे लोक जुमानत नाही आहेत, उद्धव ठाकरेला जुमानत नाही आहेत, काय काय बोलतायत, काय करायचं करून घे, हिंदी शिकणार नाही. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रातलेही काही लोक जर गुजरातला गेले ना तर त्यांनी गुजराती भाषा शिकावी. मी म्हणत नाही तिथं मराठी मराठी करावी, नाही, ज्या राज्यात जाता तिथली भाषा शिका. आणि माझं हेही म्हणणं आहे की मनसेचे लोक ज्या प्रकारे राडा करतायत की नाही, मारपीट करणं हे नाही करायला पाहिजे. तुम्ही कॉन्स्टिट्यूशन वेली सांगा, संवैधानिक पद्धतीने सांगा की बाबा दादा हे असं नका करू, मराठी शिका. हे राडे करून राहिले, मग तिकडे अजूनच येडे लोक भरलेले आहेत. हे जे काय चाललेलं आहे यांनी वातावरण खरोखर अशांत होतं. आणि एकनाथ शिंदे यांनी खरोखर ते काही ना काही देत असतात आपल्याला खुराक, पण आपल्याला हे विसरायचं नाही आहे. जनसुरक्षा विधेयक जर आलं तर कुणालाच काहीच बोलता येणार नाही. शेतकरी भाव मागू शकणार नाही, तुम्ही म्हणू शकणार नाही पेट्रोल महाग झालं, तुम्ही म्हणू शकणार नाही इलेक्ट्रिसिटी महाग झाली, तुमचे घरभाडे महाग झाले, तुमचं किराणा माल महाग झाला, नाही. तुम्ही म्हणाल तर तुम्हाला नक्षलवादी ठरवून आत केलं जाऊ शकतं. त्यामुळे या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आपण बोलत राहायचं आहे. आणि यासोबतच या गुजरात धार्जिण्या लोकांना कुठं घरी बसवायचं आहे त्याचा पण हिशोब तुम्ही नक्की करा.
थांबते. Thank you so much. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतंय एकनाथ शिंदेबद्दल, काय काय बोलायचं आहे सगळं बोला. आपलं चॅनल पूर्ण डेमोक्रेटिक आहे आणि माझं काय चुकत आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तेही करा. याशिवाय माझे ए I courses आहेत. चॅट जी पी टीचा एक कोर्स आहे खूप चांगला, खूप अनेक लोकांचे अनुभव आहेत. तुम्हालाही चॅट जी पी टी वापरून तुमचं आयुष्य, तुमचं जगणं सुकर करायचं असेल, ईमेल रायटिंग इझी करायचं असेल, अनेक गोष्टी इझी करायच्या असतील तर तो कोर्स जॉईन करू शकता. क्यू आर कोड इथे दिलेला आहे. थांबते. Thank you so much.